नमस्कार मराठी मंडळी, त्या मिंध्याला कुठूनही खेचून आणलं असता पण आमदार फुटीवर उद्धव ठाकरेंची उद्विग्न प्रतिक्रिया. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा सध्या कुटुंब संवाद दौरा चालू आहे. यानिमित्त उद्धव ठाकरे यांनी कणकवली येथील जनतेशी संवाद साधला. यावेळी उद्धव ठाकरेंनी जनतेला ठाकरे सेनेला साथ देण्याची विनंती केली. उद्धव ठाकरे यांनी सभेत बोलताना जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत पडलेल्या फुटीवर भाष्य केलं. उद्धव ठाकरे म्हणाले, माझे आमदार फुटत आहेत याची मला कल्पना होती, परंतु हे नासके आंबे मला माझ्या पेटीत नको होते, त्यामुळे मी ते जाऊ दिले. मुख्यमंत्रीपद सोडताना मी जराही विचार केला नाही की हे पद कसं सोडू. मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून मी हॉटेलात टाकू शकलो नसतो का? त्या मिंद्यांचं काय, त्याला कुठूनही धरून खेचून आणला असता, पण मला हे सडके आंबे नको होते. आंब्यांच्या पेटीत एक जरी नासका आंबा असेल तर अख्खी पेटी नासते, म्हणून मी सर्वात आधी नासके आंबे उचलून फेकून दिले आणि आता मर्दासारखे मर्द आपल्यासाठी उभे आहेत, असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणालेत. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.